माजी म्हाडा अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी पनवेल येथे बास्केटबॉल स्पर्धा, तळोजा येथे बस सेवा सुरू करण्यात आली. येथील नागरिकांनी बाळासाहेब पाटील यांचे आभार मानत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कळंबोली शहरात रक्तदान शिबिर व दहावी बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार बाळासाहेब पाटील, आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. कामोठे येथे भव्य उद्योजक रोजगार संवाद मेळावा, आसुडगाव येथे गोशाळेमध्ये गोमातांना चारा चारून त्यांचा आशीर्वाद घेतला. तसेच अनेक कार्यक्रमाचे आयोजन करत कार्यकर्त्यांसोबत बाळासाहेब पाटील यांनी आपला वाढदिवस अनेक ठिकाणी साजरा करण्यात आला.
स्मिता, मागे ये. स्मिता, माय नशिबान झालं ते.
साली सिडकोने शेतकऱ्याची जमीन हस्तांतरण केली. त्यानंतर सिमेंटचे डोंगर उभा राहत गेले. बघता बघता गायींचे गोठे सिडकोने तोडत गेले. गुरचरण संपत आलं, गाय रोडवर यायला लागली आणि गायीचे ॲक्सिडेंट व्हायला लागले. परंतु ही कळमळ काही माझे सेवाभावी बजरंग दलचे कार्यकर्ते व माझे सहकारी मित्र यांच्या माध्यमातून गोवंश रक्षण संवर्धन संस्थेची निर्मिती दोन हजार पंधरा साली केली आणि त्या अनुषंगाने आज इथे चारशे गायी चारा खातात आणि त्यांचं योग्य रीतीने संगोपन होते आणि या सामाजिक धार्मिक या सर्व संघटनेच्या माध्यमातून त्यांचा संगोपनाचा खर्च उचलला जातो. वारंवार सिडकोला आम्ही आम्हाला जागा अपुरी पडते, आणखी जागा द्या, परंतु सिडको हीच खाली करा म्हणून आम्हाला दट्ट्या लावत होते. पण बाळासाहेब पाटलाच्या एका रट्ट्यात सिडको पळून गेली आणि इथं गोमात्याचं स्थान कायमस्वरूपी उभं राहिलं. बाळासाहेब पाटलांचे अभिनंदन, मी त्यांचा ऋणी आहे. आज चारशे गायी त्यांच्या आशीर्वादाने इथं चारा खातात. एकही राजकारणी आला नाही. सर्वप्रथम बाळासाहेब पाटील आले आणि आजही ते उपाशी आहेत तरी या गायमातेला चारा द्यायला इथं आलेले आहेत. असे राजकारणी, असे पुढारी यापुढे उभे राहावे, बाळासाहेब पाटलासारखे एक बाळ म्हणून पुढे यावं गाईला चारा भरवण्याकरता, ही माझी कळकळीची विनंती आहे.
गौशाला स्टार्ट हुई तो सिडको का तो तकलीफ था, बट प्रशासन का भी इतना तकलीफ था। तब हम किसी के पास नहीं जाते थे, बाला साहब को फोन करते थे और तुरंत आते थे। और दो हज़ार तेरह की घटना एक ऐसी घटी कि सिडको ने इसको सील किया। हमारी गर्भवती गाय एक्सपायर हो गई, मेरे पे एफ I R KIA police ने, खाड़े साहब करके क्राइम के कोई साहब थे। तभी बाला साहब ने बोला कि ये आप कर रहे हो सही नहीं है, अभी कुछ समय रुको, आप ये सब गलत कर रहे हो। और वो टाइम पे एफ I R बाला साहब की वजह से कैंसिल हुई और आज जो भी कुछ है गौशाला में वो बाला साहब की वजह से है।
और बाला साहब ने जब भी हमने उनको याद किया तभी वो आए। मतलब ऐसा नहीं कि उनकी ऑफिस में जाके बोलने कि हम कॉल किया, मेरा कॉल उठाया और आए। एक दो बार उसके बाद हमने प्रोग्राम भी किया, प्रोग्राम में भी वो आए। और उसके बाद सिडको कुछ शांत हुई, प्रशासन शांत हुआ और सी पी साहब से भी बात की तो एल प्रसाद साहब थे, बाला साहब हमारे साथ चले के एल प्रसाद साहब के साथ, और उनको नम्र निवेदन किया और उनसे एक लेटर लिया लिखित में कि आप आगे से गौशाला को तकलीफ नहीं देंगे। आज लेटर वो उपस्थित है और बाला साहब की वजह से वो लेटर है, इसके वजह से आज गौशाला टिकी हुई है। खूब खूब धन्यवाद बाला साहब आपका और पूरे विक्रम दादा आपका भी, सबको सभी का धन्यवाद। जय श्री।
या ठिकाणी तुम्ही अ, नवी मुंबई महानगरपालिका परिवहनातर्फे एक इलेक्ट्रॉनिक बस या प्रवाशांकरिता किंवा या वस्तीकरिता दिलेली आहे, सांगितलंय. काय सांगाल याविषयी, कसा उपक्रम होता हा आजचा?
आज खरं तर आमच्या तळोजा वासियांसाठी एक आनंदाचा दिवस आहे. म्हणजे आमचे नेते सन्माननीय बाळासाहेब पाटील यांचा खरं तर आज वाढदिवस आणि त्यामुळे अनेक कार्यक्रमांची मालिका सकाळपासून आम्ही साकारतोय. दिवसभर भरगच्च कार्यक्रम त्या ठिकाणी आहेत, पण त्यात दुधात साखर पडावी असा योग ज्याला म्हणतात की ज्याचा पाठपुरावा आम्ही अनेक दिवसांपासून करत होतो, आज त्या गोष्टीचा शुभारंभ आम्ही करतोय. या ठिकाणी एन एम एम टीच्या माध्यमातून आमच्या इथल्या रहिवाशांना, हजारो रहिवाशांना याचा फायदा व्हावा आणि त्यांना कुठंतरी प्रवासाचा मार्ग सुकर व्हावा यासाठी ती बस त्यांना उपलब्ध व्हावी, यासाठी पंचेचाळीस नंबर बस उपलब्ध व्हावी, त्यांना प्रवास करता यावा हा प्रयत्न आम्ही करत होतो. आज त्या बसचा शुभारंभ हा त्या ठिकाणी आम्ही सगळ्या नागरिकांच्या उपस्थितीमध्ये करतोय. नागरिकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण बघू शकतो. अनेक दिवस नागरिक सुद्धा फॉलोअप करत होते, पण हा जेव्हा विषय आमच्याकडे आला त्यावेळेला या विषयात जो काही पाठपुरावा करायचा तो केला गेला आणि आज या विषयाचा शुभारंभ होतोय. या माध्यमातून या भागातल्या हजारो नागरिकांना खरं तर याचा फायदा होणार आहे. म्हणजे यात आपल्याला स्वप्नसागर सोसायटी असेल, सुखसागर सोसायटी असेल, दीपसागर सोसायटी असेल, आनंदसागर सोसायटी असेल किंवा धनश्री सोसायटीचे आमचे रहिवासी असतील, अशा आजूबाजूच्या हजारो रहिवाशांना या बस सेवेचा फायदा होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये इथले अनेक प्रश्न आहेत जे काही कालावधीपासून प्रलंबित आहेत, त्याला न्याय मिळवून देण्यासाठी टप्प्याटप्प्याने आम्ही प्रयत्न करतोय. आनंदाचा विषय एवढाच की आजच्या शुभदिनी या बस सेवेचा शुभारंभ होतोय, लोकार्पण होतोय आणि त्यामुळे नागरिकांना मी आजच्या या दिवसाच्या शुभेच्छा देतो, या शुभारंभ विषयाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपण परिवार म्हणून ज्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू हे सुद्धा या निमित्तानं सांगतो. पवित्र हेतूनी या सगळ्या मंडळींनी, अरुणजी असतील, खिमजीबाई असतील, यांनी एक चांगली चळवळ उभी केली आणि या चळवळीमध्ये चांगलं काम म्हटलं की अडचणी आणणारे, विघ्न आणणारे अनेक जण असतात. त्या पद्धतीनं या विषयामध्ये अनेक वेळा विघ्न आली, पण ज्या पद्धतीनं अरुणजींनी, खिमजीबाईंनी सांगितलं की सिडको प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, त्यांना ज्या पद्धतीनं ज्या भाषेमध्ये हा विषय सांगावा लागेल, आमच्या गोमातेच्या संरक्षणासाठी कुठल्याही स्तराला जाण्याची आमची तयारी आहे हे दाखवण्याचं काम करणारे करणारं नेतृत्व म्हणजे सन्माननीय बाळासाहेब पाटील आहेत. आणि त्यामुळे आज आमच्या गोमाता या आसुडगाव परिसरामध्ये एका भयमुक्त वातावरणामध्ये वावरू शकतात. आज आम्ही त्या ठिकाणी चारा वाटप त्या ठिकाणी केलेला आहे, चारा देण्याचं काम केलेलं आहे आणि आज अनुभव सुद्धा ऐकून आमच्या सगळ्यांच्याच अंगावरती रोमांच उभे राहिलेले आहेत. म्हणजे जेव्हा जेव्हा पोलीस प्रशासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करून एफ आय आर दाखल करण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी आपण चुकीचं करताय हे दणकावून सांगण्याचं काम, मजबूतीनं सांगण्याचं काम हे सन्माननीय बाळासाहेब पाटील यांनी त्यावेळेला केलं आणि त्यामुळे या आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा हुरूप आला आणि ही चळवळ ते पुढे सुरू ठेवू शकले, हा उपक्रम पुढे सुरू ठेवू शकले. आज या ठिकाणी आल्यानंतर आमचे सगळे सहकारी आम्ही आलो आणि गोमातेचं दर्शन घेतलं. खऱ्या अर्थानं या राज्यात आणि देशात गोमातेसाठी चांगली भूमिका घेणारं, गोमातेला देवता मानून काम करणारं सरकार आज या महाराष्ट्रात आणि केंद्रात आहे आणि त्यामुळे गोमातेच्या संरक्षणासाठी जे जे काही करावं लागेल ते करण्याची मानसिकता असलेले सरकार चांगले निर्णय करतंय. म्हणजे आपण बघितलं की
वेळ घेत नाही. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आठवत असेल, त्याचे आपण सगळे साक्षीदार आहात. जेव्हा एक तीन चार महिन्यापूर्वी विक्रांतजी पाटील जेव्हा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं सदिच्छेने आमदार झाले, त्याच्यानंतर इथं पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी त्यांचा सत्कार घेतला आणि त्या सत्काराच्या वेळेला आपण सर्वांनी या विभागाच्या सेक्टर चौतीस छत्तीस जे पण काय असतील एवढे इकडचे सेक्टर, यातल्या सगळ्या सोसायटी आहेत, त्यात आनंद सागर आहे, सुखसागर आहे, दीपसागर आहे, मागची धनश्री वगैरे आहे, अनेक सोसायट्यांचे सगळे या ठिकाणी पदाधिकारी मान्यवर जमलेले होते. तुमच्या काही तीन ते चार अडचणी आपण त्यावेळेला सांगितलेल्या होत्या. त्यातल्या जवळजवळ त्याच्यानंतर आठच दिवसात रस्त्याचा विषय होता, तो आपण पूर्ण केला. दुसरी मागणी तुमची होती की आम्ही या ठिकाणी आम्हाला खारघरपर्यंत जायचं असेल तर आम्हाला मुंबईला किंवा खारघरला किंवा पनवेलला कुठे जायचं असेल तर आम्ही नोकरी करणारे आमचे जे काही लोक असतील, आमच्या महिला असतील, आमची शाळेची मुलं असतील, त्यांना जायला दीड दीड दोन दोन किलोमीटर पर्यंत आम्हाला चालत जावं लागतं. तर आम्हाला या ठिकाणी बसची जर सुविधा उपलब्ध झाली तर आम्हाला फार बरं होईल. आम्ही लगेचच मला असं वाटतं दोन अडीच महिने झाले तो पाठपुरावा केला आणि मी एन एम टीचा सुद्धा या ठिकाणी आभार मानतो की आम्ही तो पाठपुरावा केला. तुम्ही आमच्याकडे प्रपोजल दिलं, त्याच्यात आपल्याला यश आलेलं आहे आणि आता पंचेचाळीस नंबरची बस तुमच्या ह्या विभागासाठी चालू झालेली आहे. अजून एक विषय तुमचा होता की काही लोकांना मागे जाण्यासाठी खूप फिरून जावं लागतं, कुठेतरी कंपाऊंड मधून ती एंट्री मिळावी. मी त्या कंपनीशी, त्या शिर्के कंपनीशी बोललेलो आहे आणि ते सुद्धा आपल्याला ती एंट्री लवकरात लवकर पलीकडे जाण्याची मिळेल, तोही आपण विषय सोडवलेला आहे. आणि आता काय एक दोन विषय आले, मगाशी केदार सोसायटीचा विषय मला व्हॉट्सअपवरती आला होता. केदार सोसायटीला याचा जरा थोडा फायदा होतोय की नाही होतोय बघावं लागेल, आणि नसेल होत तर केदार सोसायटी किंवा आणखी कुठली सोसायटी राहत असेल त्यांना सुद्धा ह्या बस सुविधांचा कसा फायदा होईल तोही आपण प्रयत्न करू. आणि जे जे तुम्ही विषय मांडले हळूहळू आपण टप्प्याटप्प्याने हे सगळे विषय सोडू. तुमच्या सदिच्छा अशाच आमच्या मागे राहू द्या एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.